श्रीदेवीचा मॉम सिनेमा 7 जुलैला प्रदर्शित झाला. या सिनेमात तिने एक आई आणि एका शिक्षिकेची व्यक्तिरेखा निभावली आहे. श्रीदेवीने आत्तापर्यंत हिंदीसोबतच अनेक दाक्षिणात्य सिनेमांमध्येही काम केलं आहे. पण 16 वायथिनाले हा सिनेमा तिच्या नेहमीच लक्षात राहील असा आहे. या सिनेमाच्या एका दृश्यात श्रीदेवीला superstar rajinikanth यांच्यावर चक्क थुंकायचे होते, पण अनेक रिटेकनंतरही तिला ते दृश्य चित्रित करायला जमत नव्हते. शेवटी यावर उपाय म्हणून चक्क rajani यांनीच श्रीदेवीला थोडं पुढं येऊन त्यांच्यावर खरंखुरं थुंकायला सांगितलं. परफेक्शनसाठी त्यांनी श्रीदेवीला त्यांच्यावर थुंकायला सांगितलं होतं. आता rajinikanth सांगणार आणि sridevi ऐकणार नाही असं तर होणार नाही. sridevi नंतर खरोखरच त्यांच्यावर थुंकली आणि दिग्दर्शकाने त्या सीनला ओकेही दिलं. rajinikanth यांनी त्यांच्या सुरुवातीच्या दिवसांमधले काही किस्से एका मुलाखतीत सांगितले होते. यावेळी ते म्हणाले की दाक्षिणात्य सिनेमांमध्ये जेव्हा काम करायला सुरुवात केली तेव्हा मी एक होतकरू कलाकार आहे असंच पाहिलं जायचं. माझ्याशी कोणी बोलायचेही नाही. एवढेच काय तर माझ्या सिनेमाचे निर्माते S. A. Rajakannu यांच्याशी माझी पहिली भेट सिनेमा प्रदर्शित होण्याच्या काही दिवस आधीच झाली होती. 16 वायथिनाले या सिनेमात rajinikanth आणि श्रीदेवीसोबत kamal hasan यांचीही महत्त्वपूर्ण भूमिका होती. या सिनेमाचा एक किस्सा सांगताना कमल म्हणाले होते की सुरुवातीला हा सिनेमा अजिबात चालणार नाही असेच प्रत्येकजण बोलत होते. एकदा तर स्टुडिओमधून घरी जात होतो तेव्हा बाईकवरून एक व्यक्ती आला आणि मला म्हणाला की हा सिनेमा अजिबात चालणार नाही, पण प्रदर्शित झाल्यावर हा सिनेमा सुपरहिट ठरला. तामिळ सिनेमा मुंड्रू मुडीच 1976 मध्ये श्रीदेवीने rajinikanth यांच्या सावत्र आईची भूमिका साकारली होती. त्यावेळी श्रीदेवीचे वय फक्त 13 वर्ष तर rajinikanth यांचे वय 26 वर्ष होते. PCMC news report.